नेतृत्व म्हणजे केवळ पद नव्हे, तर जबाबदारीची जाणीव. आणि ती जबाबदारी ज्यांनी प्रत्येक क्षणी उचलली ते म्हणजे माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार. दादा म्हणजे ध्यास विकासाचा, दादा म्हणजे विश्वास जनतेचा, दादा म्हणजे आधार लाडक्या बहिणींचा, दादा म्हणजे कृती तात्काळ निर्णयाची. कोरोना काळ असो, दुष्काळ असो अथवा जलसंधारणाची लढाई, प्रत्येक संकटात सरकारच्या अगदी पुढे राहून जनतेसाठी काम करणारे दादा आज लाखो लोकांच्या मनात विशेष स्थान राखून आहेत. शब्द कमी पडतात त्यांचं कार्य सांगताना. म्हणून आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त एकच प्रार्थना, आरोग्य, यश आणि आयुष्यभर जनसेवेचं बळ लाभो याच वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा.
काम करत आलोय, काम करत राहू, काम करत आलोय, काम करत राहू.